आज एकवीस एप्रिल दोन हजार पंचवीस. मित्रांनो, आज आवक कमी आहे, एकशे पंचेचाळीस गाडी आवक आहे. आवक पुन्हा कमी झालेली आहे आणि माहिती मिळत आहे की नाफेड कांदा खरेदी जी आहे ते सुरू करणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी जी आवक जी आहे ती स्थिर ठेवलेली आहे. मित्रांनो, पाहूयात आज कांदा बाजार भावामध्ये काय बदल होतो. मित्रांनो, सर्वात अगोदर विनंती करतो की ज्या शेतकरी बांधवांना ही बाजारभावाची माहिती आवडली असेल त्यांनी लाईक करत चला. तर मित्रांनो, चला पाहूयात आज कांदा बाजारभावाची काय परिस्थिती आहे. निलाव हे आता सुरू झालेले आहेत. मित्रांनो, सुरुवातीला गोलटी कांद्याचे बाजारभाव आहेत, पाहूयात का रेट जातो. त्यानंतर लहान चिंगळी कांदा आहे, पाहूयात का रेट जातो. निलाव हे आता सुरू झाले आहेत.
सौ सौ अढ़ी सौ तीन सौ सवा तीन साढ़े तीन पौने चार चार सवा चार साढ़े चार पौने पाँच पाँच सौ सवा पाँच साढ़े पाँच साढ़े पाँच छह सौ छह सौ रुपये छह सौ रुपये करो जी इनके करो. बोलो जी दो सौ तीन सौ तीन सौ कचरा है प्याज है तीन सौ तीन सौ रुपये करो ये भी बहुत मिठा है वो.
सहाशे रुपयाने लहान चिंगळी गेलेली आहे, तीनशे रुपयाने चिंगळी गेलेली आहे. मित्रांनो, पाहूयात हे सिंगलपती गोलटी आहे,
तीन सौ चार सौ पाँच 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 सवा पाँच साढ़े पाँच पौने छह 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 सवा छह सवा छह सवा छह सवा छह साढ़े छह साढ़े छह पौने सात सात सवा सात साढ़े सात पौने आठ सात सौ पंचहत्तर रुपये करो जी एफ सी.
सातशे पंच्याहत्तर रुपयाने गोलटी गेलेली आहे.
सात सौ पंचहत्तर आठ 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 सौ पंचहत्तर रुपये
मित्रांनो, आपल्याला इथं जो मोठा कांदा आहे त्याचा बाजारभाव पाहायचा आहे. इथं मोठा कांदा आहे आणि पाहूयात का रेट जातो आणि आज बाजारभावाची काय परिस्थिती आहे, फक्त दोन ते तीन मिनिटांमध्ये जाणून घ्यायची आहे.
नौ सौ रुपये नौ सौ
मित्रांनो, शेतकरी आता येत आहेत व्हिडिओ पाहण्यासाठी, त्यांनी सर्वांना विनंती आहे लाईक करून घ्या.
नौ सौ नौ सौ सव्वा नौ साढ़े नौ साढ़े नौ साढ़े नौ बराबर बोलो क्या? एक हजार रुपये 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 करो बोलो छह सव्वा छह साढ़े छह पौने सात
एक हजार रुपयाने मीडियम गोल्टा माल होता. मित्रांनो, आपल्याला ह्या मोठ्या कांद्याचे वक्कल मोठा आहे, एकशे नऊ गोण्याचा वक्कल आहे आणि कांदा फुरसुंगी आहे, डबल पत्ती आहे. पाहूयात का रेट जातो आणि सांगूयात आज बाजारभावाची काय परिस्थिती आहे, वाढ आहे का सुधारणा आहे, आवक कमी आहे
नीट व्हावं म्हण.
त्यामुळे काही सुधारणा होते का पाहूयात.
माझा आहे, आम्ही काय घेऊ शकत नाही.
हाँ बोलो बोलो जी नौ सौ एक हजार रुपये एक हजार रुपये एक हजार पंचवीस पचास ग्यारह सवा ग्यारह साढ़े ग्यारह साढ़े ग्यारह साढ़े ग्यारह पौने बारह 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 वाजे बारह वाजे बारह सव्वा बारह बारह हो गए सव्वा बारह बोलो शाबाश सर.
बोला बोला बोला.
सव्वा बारह बारह सौ पचास बारह सौ पंचहत्तर
वरती गेलेला आहे. मित्रांनो, जेवढे शेतकरी पाहतात त्यांनी लाईक करून घ्या.
तेराशे रुपये गेलेला आहे. मित्रांनो, अ, पाहूयात मालाची क्वालिटी कशी आहे, अ, कांदा कसा आहे. कांदा मोठा आहे, क्वालिटी आहे, त्यामुळे तेराशे रुपये गेलेला आहे. मित्रांनो, अ, मालही मोठा आहे, पहा क्वालिटी कशी आहे आणि वकलही मोठं होतं, डबल पत्ती फुरसुंगी कांदा होता. मित्रांनो, चला पाहूयात दुसऱ्या आडतीवाल्याकडे बाजारभावाची आज काय परिस्थिती पाहूयात. मित्रांनो, आज आवक कमी झाल्यामुळे बाजारामध्ये सुधारणा अपेक्षित आहे. पाहूयात आज काही सुधारणा होते का. मित्रांनो, विनंती करतो जेवढे शेतकरी बांधव पाहत आहेत त्यांनी लाईक करून घ्या. मित्रांनो, खलिफा यांची बाजार पाहूयात. खलिफा यांच्याकडे आज आवक कमी आहे, त्यामुळे काही सुधारणा आहे का पाहूयात दोन मिनिटांमध्ये. मित्रांनो, खलिफा यांच्या निलाव सुरू झाले नाहीत, पाहूयात तरी सुरू ज्याचे आहे ते दाखवूयात. सुरेश चौधरी देगाव खुर्द मार्केट होण्याची शक्यता आहे का म्हणत आहेत. हो, थोडी शक्यता आहे. बनसगोळे यांचे पाहूयात निलाव. बनसगोळे यांच्याकडे आज आवकच नसल्यामुळे नाहीत वाटते ते. सुरेश चौधरी परांडा धाराशिव मार्केट वाढण्याची शक्यता थोडीफार आहे. संतोष गडाडे जय श्रीराम, जय श्रीराम. सर्वांना नमस्कार. नाफेड खरेदी कधी चालू होणार आहे विकास गव्हाणे विचारत आहेत. ह्या आठवड्यामध्ये चालू होण्याची शक्यता आहे. काल आपण नाफेडच्या अधिकाऱ्याकडून माहिती घेऊन माहिती दिली आहे. मित्रांनो, चला दुसऱ्या आडत्यावेळी पाहूयात. म्हणजे बाराशे रुपये वरती चालत नाही.
खलिफा यांचे पाहूयात मित्रांनो निलाव. रोहन आडेगावकर एन एन डी, हो एन एन डीचे दाखवतो, दोन मिनिटं थांबा, जातो एन एन डीकडे. म्हणून डबलपत्ती फुरसुंगी कांदा आहे, चौदाशे रुपयावरती गेला आहे. संतोष गडारे आज आवक किती आहे विचारत, आज आवक कमी आहे, एकशे पंचेचाळीस गाडी आवक आहे. म्हणून चौदाशे वरती गेला, आपण व्यापारी नगोदर म्हणत असल्यामुळे निलाव तिथेही थांबलेला आहे. अं, पुन्हा आपण खलिफा यांच्याकडे जाऊयात, परत N N D N N D यांच्याकडे जाऊयात. बाळू शिंदे आज आवक किती आहे विचारत आहेत. आज आवक कमी आहे, एकशे पंचेचाळीस गाडी आवक आहे. बाराशे पंचवीस रुपये गेला आहे. म- मालाची क्वालिटी कशी आहे पहा, मिडियम आहे माल, पण क्वालिटी असल्यामुळे चांगला गेलेला आहे. चला यांच्याकडे जाऊयात. सुभाष डोलझके विचारत आहेत भाव वाढतील का? अ, थोडी सुधारणा होईल अशी अपेक्षा आहे नाफेडने खरेदी सुरू केल्यानंतर. भाऊ शिंदे ओके, बरोबर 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 म्हणत आहेत, ओके ठीक आहे. अ, पाहूयात एन एन डी यांच्याकडेच बाजारभावाची परिस्थिती नेमका काय आहे ती. मित्रांनो एन एन डी यांच्याकडे तर मोठा कांदा आहे, डबलपती फुरसुंगी, काय रेट जातो पाहूयात. दोन मिनिटांमध्ये निलाव तिथपर्यंत येत आहे, तोपर्यंत दुसऱ्या मालाची काय रेंज आहे पाहूयात.
साडेसात, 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 आठ सौ रुपये, आठ सौ रुपये, आठ सौ रुपये,
लाल कांद्याची गोलटी आहे, आठशे रुपये गेलेला आहे.
नौ सौ रुपये, नौ सौ, नौ सौ रुपये, नौ सौ, नौ सौ रुपये, नौ सौ, नौ सौ रुपये, जाने नौ सौ, नौ सौ रुपये, नौ सौ पच्चीस, नौ सौ पच्चीस, एक हजार रुपये, एक हजार रुपये, एक एक बार दो बार, एक हजार रुपये, एक हजार रुपये, एक हजार रुपये, एक हजार रुपये, एक हजार रुपये करो जी बिलाल से.
धन्यवाद ज्या शेतकरी बांधवांनी लाईक केलं त्यांना. धन्यवाद लाईक केल्याबद्दल.
सात सौ रुपये, सात सौ, सात सौ रुपये, सव्वा सात, साडेसात, आठ सौ रुपये, सव्वा आठ, सव्वा आठ, सव्वा आठ, एम के जाने आठ सौ पच्चीस,
तर हा जो वक्कल आहे,
आठ सौ पचास, आठ सौ पचास, जो जाने के आठ सौ पचास,
हा वक्कल बघायचा आपल्याला.
गोलटे आहे आठशे पन्नास वरती गेलेले आहे,
नौ सौ रुपये, नौ सौ रुपये, नौ सौ रुपये, नौ सौ रुपये,
नऊशे रुपये गेलेले आहे.
पाच सौ रुपये,
हे पण गोलटे आहेत. त्यानंतर मोठ्या कांद्याचे बाजारभाव पाहूयात. इथं मोठा कांदा आहे, सदुसष्ट गुणाचा वक्कल आहे आणि या कांद्याच्या निलावानुसार सांगूयात आपण आज बाजारामध्ये सुधारणा होते का.
सव्वा सात, साडे नऊ, एक हजार पच्चीस,
गोलटी कांदा एक हजार पंचवीस रुपयांनी गेला आहे.
एक हजार पच्चीस, एक हजार पच्चीस, एक हजार पच्चीस रुपये करो जी संगम. चलो आगे, चलो आगे, चलो
म्हणून पाहूयात, गोलटा आहे काय रेट जाते पाहूयात.
बोलो जी, छह सौ, सात सौ, आठ सौ रुपये, एक हजार पच्चीस, पचास, पंचहत्तर, ग्यारह सौ रुपये, यानी ग्यारह सौ, ग्यारह सौ रुपये, ग्यारह सौ रुपये, सव्वा ग्यारह, साढ़े ग्यारह, बारह, बारह,
बाराशे रुपयाने दोन नंबर कांदा गेला आहे. त्या मोठ्या कांद्याचाच ह्या जो मोठा कांदा आहे त्याचा दोन नंबर कांदा आहे, हा बाराशे रुपयाने गेला आहे. आणि त्याच्या बाजूचा जो कांदा आहे किती रुपयाने जातो पाहूयात.
बारह सौ रुपये, बारह सौ रुपये, बारह,
धन्यवाद लाईक केल्याबद्दल.
बारह सौ रुपये, बारह सौ रुपये.
ज्यांनी लाईक केलं नाही त्यांनी लाईक करत चला.
ओ विजू,
पाहूयात ह्या मोठ्या कांद्याचे वकल काय रेट जाते.
ओ एनके, बारह सौ रुपये, बारह सौ रुपये, बारह सौ पच्चीस, बारह सौ पच्चीस, बारह सौ पच्चीस रुपये,
दोन नंबर कांदा आहे बाराशे पंचवीस वरती गेला आहे. वाढतो का पाहूयात.
पच्चीस, बारह सौ पच्चीस, बारह सौ पच्चीस, याने याने करू साडेबारा, साडेबारा करू. बारह सौ पच्चीस रुपये कोणे शेतकरी, बाराशे पंचवीस रुपये दिला बघा. चलो आगे औरली छह सौ, सात
चलो पाहूयात, मोठा कांदा आहे बाराशे पंचवीस ने गेला आहे. दोन नंबर कांदा हा मोठा आहे.
पंच्याहत्तर, ग्यारह सौ. गिराक आले, तुम्हारे को तुम्हें ठहरते घंटा बारह करो,
ग्यारह सौ पचास, पचहत्तर, बारह सौ, बारह सौ, बारह सौ, कपड़ा हुए सवा बारह, साढ़े बारह, पौने तेरह, तेरह, तेरह सौ रुपये करो जी मिलान से।
साढ़े बारह करो, तेरह करो. फुल गाड़ी जाता.
तेराशे रुपये गेला आहे. कांदा मोठा आहे, पाहू शकता याची क्वालिटी कशी आहे.
अरे तुम ए कितने वो सत्ताईस करो मैं नहीं जाने
तेराशे रुपये गेला आहे. आणि त्याचा दोन नंबर कांदा जो होता गोल्टा, त्याच कांद्याचा त्याच शेतकऱ्याचा होता, तर तो बाराशे पंचवीसने गेला आणि जो हायेस्ट मार्केट पाहिला तेराशे रुपये गेला पाहायला मिळाला. अ, मित्रांनो पाहूयात आणखीन एक मोठं अ, वक्कल आहे,
सवा ग्यारह, सवा ग्यारह,
त्याचे बाजारभाव काय आहेत पाहूयात. का दुसऱ्या आडतीवाल्याकडे जायचे? कमेंट करा, दुसऱ्या आडतीवाल्याकडे जाऊयात आपण.
ग्यारह सौ पचास रुपये,
अ, अकराशे पन्नास रुपये गेला आहे. अ, कांदा मीडियम आहे, डबल पत्ते आहे. मित्रांनो मित्रांनो अ, फकडी कांदा होता, साडेसहाशे रुपये गेला आहे. फकडी मोठी होती आणि क्वालिटी होती चांगली होती, त्यामुळे चांगली गेली आहे साडेसहाशे रुपयाने.
पचास, पंचहत्तर, ग्यारह, सवा ग्यारह, साढ़े ग्यारह, ग्यारह सौ पचास, ग्यारह सौ पचास रुपये भाई, यानी ग्यारह सौ पचास, ग्यारह सौ पचास घेर के जाने
दोन नंबर गोल्टा कांदा आहे, अकराशे
पंचहत्तर, बारह सौ पंचहत्तर जाने,
पंच्याहत्तर रुपये गेला आहे. दोन नंबर गोल्टा कांदा आहे मित्रांनो.
बारह सौ रुपये, बारह सौ रुपये, बारह सौ रुपये,
मित्रांनो, भरपूर शेतकरी पाहत आहेत पण लाईक कमी आहेत, लाईक करून घ्या
बारह सौ पच्चीस, बारह सौ पचास,
मित्रांनो, शंभर तरी लाईक करून घ्या.
बारह
अ, संतू चव्हाण, हो बरोबर आहे तुमचं, मीडियम कांद्याला गोल्टा गोल्टीला रेट जास्त आहे आज. अ, सत्यवान चौगुले आपला कांदा आला आहे म्हणतायत, ओके.
एक हजार एक हजार पच्चीस, पचास, पंचहत्तर, ग्यारह, सवा ग्यारह, साढ़े ग्यारह, पौने बारह, बारह सौ, यानी बारह, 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 बारह,
अ, पाहूयात, हा दोन नंबर कांदा आहे, मीडियम आहे, काय रेट जाते बघूयात.
और एम के सर जाने बारह, बारह सौ रुपये, बारह सौ रुपये, एक बार, दो बार, पच्चीस, बारह सौ पच्चीस,
मित्रांनो, अ, पाहत आहेत दोनशेच्या जवळ, अ, शेतकरी पाहत आहेत पण लाईक कमी आहेत. जेवढे पाहत आहेत त्यापैकी निम्मे तरी शेतकऱ्यांनी लाईक करून घ्या.
बारह सौ
जे निम्मे आहेत त्यांना, अ, वाटत असतं की आपण कशाला लाईक करायचे, करणार करत आहेत असं म्हटलं जातं, पण लाईक करत जा, कारण तुम्हाला मदत होती की नाही. घरी बसून शेतात बसून, अ, व्हिडिओ पाहायला मिळतो, बाजाराची काय परिस्थिती आहे ते कळते.
पचास रुपये, बारह सौ पचास रुपये, बारह सौ पचास रुपये, पंचहत्तर रुपये, बारह सौ पंचहत्तर भाई, बारह सौ पंचहत्तर भाई, बारह सौ पंचहत्तर भाई. दो एम के ध्यान दे, बारह सौ पंचहत्तर, बारह सौ पंचहत्तर ध्यान दे, बारह सौ पंचहत्तर बराबर मैं करता हूँ.
मित्रांनो, मीडियम कांदा आहे, डॉलर माल नाही, मीडियम मोकल साईज माल आहे. तेराशे रुपये गेला आहे. क्वालिटी आहे. म्हणजे मित्रांनो, आज जर पाहिले तर मीडियम कांदा गोलटा गोलटीला डिमांड आहे.
चलो आगे, चलो आगे, चलो आगे.
मित्रांनो, त्याच कांद्याची गोलटी होती तर ती अकराशे साडे अकराशे रुपये गेलेली आहे. गोलटी त्याच शेतकऱ्याची आहे, क्वालिटी आहे, लहान आहे. मित्रांनो, आज जर पाहिले तर मीडियम कांदा गोलटा गोलटी मोकल साईज माल आहे, त्याला डिमांड आहे. मित्रांनो, चला दुसऱ्या आडतीवाल्याकडे जाऊयात. काय बाज बाजारभाव आहे? बी टी सी दाखवा. सत्यवान चौगुले. ओके, पण त्यांचं पूर्ण नाव काय सांगा ना. मीडियम सिंगलपती कांदा आहे, एक हजार रुपयावरती गेलेला आहे. आडतीवाल्याचे नाव माहिती नाही आहे, तुम्हाला ओळख असेल तर सांगा. स्वच्छ ट्रेडर दाखवा म्हणत आहेत भोजने, दत्ता भोजने. कुठं असतो त्यांचा निलाव? आपल्याकडे दहा मिनिटं आहेत, दाखवूयात आणखीन आडतीवाल्याचे बाजारभाव. म्हणून आज आवक कमी असल्यामुळे निलाव लवकर झालेले आहेत. कांद्याच्या भावात काय फरक आहे का? सचिन धपाटे म्हणत आहेत. हो, थोडे आज फरक पाहायला मिळतोय. आवक कमी आहे, त्यामुळे जो शनिवारी कांदा हजार अकराशे रुपये जातो तो आज बाराशे रुपयाने जात आहे. म्हणजेच एक रुपयाने सुधारणा आहे म्हटलं तरी चालेल. चला दुसऱ्या आडतीवाल्याकडे जाऊयात, यांच्याकडे पण निलाव थांबलेला आहे. म्हणजे आज थोडी सुधारणा आहे.
जितेंद्र माळी भाऊ, आडत दुकानचे नाव व नंबर पाठवा. नाही दादा, मी कुणाचे नाव किंवा आडतवाल्याचे नाव सांगू शकत नाही. भारत बीटीसी दाखवा. सत्यवान चौगुले. कोणत्या आडतीवाले तुम्हाला नंबर वगैरे पाहिजे असेल तर त्याचं तुम्ही येऊन घेऊ शकता. मी कोणाचंही जाहिरात करत नाही किंवा कोणाकडे टाकाही सांगत नाही आहे. ज्याच्याकडे तुम्हाला योग्य असा कांदा जातो असं वाटतं, बाजारभाव पाहून त्याच्याकडे घेऊन जाऊ शकता. भारत बीटीसी कुठं आहे हे सांगा ना, पूर्ण नाव सांगा त्यांचं. जाळीच्या शेजारी असतो का? किती नंबर शेलार?
बस बस केला हो बाबा, तुम्ही टाकून तर इथं
लाईव्ह टाकले.
अरे होच तो धंदा आमचं पोट चालायचं मुश्किल झालं. तुमचे व्हिडिओ टाकायचं कसं तर होऊ दे.
कसं झालंय उलट
हो, फुकट पार्टी फुकट मागते तिथं. याचा खर्च कोण देणार? आम्ही द्यायचं का पदरचं?
असं थोडी होतं.
हा, मग हे काय भाव ऐकलं ते तिथं बसून सांगताय. वाहतूक खर्च हमाली लागत नाही त्याला. हा, शेतकरी नाही तिथं खरेदीदार बघते आमच्या इथं. तुमचं सबस्क्रायबर काय दाखवायचं तुम्हाला? शेतकरी तुम्ही तुम्ही शेतकऱ्याचा विचार केला, व्यापारी चित मारली तिथं व्हिडिओ बघून.
पाहूयात, मोठा कांदा आहे, काय रेट जातो पाहूयात.
एक हजार एक हजार
हेच तुमचेच काय आमच्या खरेदीच अहो काय घेत नसलं आठवडा जास्त
या माला
चार नंबरला. होय.
व्यंकटेश व्यंकटेश.
एक हजार पच्चीस, एक हजार पच्चीस, एक हजार पच्चीस,
एक हजार पन्नास, एक हजार पचास, एक हजार पचास, एक हजार पन्नास.
एक हजार पन्नासच्या वरती जात नाही आहे. गरवा कांदा होता मित्रांनो. आज आवक कमी होती, एकशे पंचेचाळीस कडे आवक होती. एक दोन लॉट जर पाहिले तर मित्रांनो चौदाशे रुपये गेले आहेत. मित्रांनो आज बाजारभावाची जर परिस्थिती पाहिली तर एक रुपयाने सुधारणा आहे, कारण आवक कमी होती. आणि गोलटा गोलटी जर पाहिले तर आज मीडियम कांद्याला डिमांड आहे. मोठ्या कांद्यापेक्षा त्या कांद्याला थोडा रेट त्याच्या वेळा मिळतोय मोठ्या कांद्या वेळेस. तर मित्रांनो आज बाजारभावाची परिस्थिती चांगली होती, एक रुपयाने सुधारणा होती. बापू तांदळे विचारत आहेत नाफेडची खरेदी सुरू झाली आहे का? होणार आहे या आठवड्यामध्ये. भाऊ आम्ही इंदोरला कांदा घेऊन जातो, शेतकऱ्यांना कमिशन लागत नाही, इकडे कमिशन कोणाला लागते? नाही, इथं कमिशन म्हणजे आडत नाही शेतकऱ्याला. महाराष्ट्रामध्ये कुठल्याही आडतीवाल्याकडे गेले तर आडत नाही.
लाईव्ह.
मोठा कांदा काय भाव आहे असं त्यांचं म्हणणं आहे. अजय सलगर, आज एक नंबर कांदा जर पाहिले तर तेराशे चौदाशे रुपयेपर्यंत काही गेलेले आहेत. एक दोन लॉट चौदाशे गेलेले आहेत आणि तेराशे रुपयांनी जास्त गेलेले आहेत. वैभव कोटकर, सुधारणा होईल का? हो, सुधारणा होईल अशी अपेक्षा आहे, कारण नाफेडने जर खरेदी सुरुवात केली तर स्वतः उतरून तर नक्कीच बाजारभाव वाढतील. तर मित्रांनो आपण आज सात ते आठ आडतीदाराचे बाजारभाव पाहिले. तर मित्रांनो ही माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा आणि उद्या भेटूयात नवीन बाजारभावासह. मित्रांनो आणखीन एक माहिती देतो की नाफेड कधीपासून सुरुवात करणार आहे अशी माहिती मिळाली, त्याविषयी आपण काल सविस्तर असा एक व्हिडिओ बनवला आहे, तो तुम्ही नक्कीच पाहू जाऊन पाहू शकता. नितीन सोनवणे, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ सर्वांनाच, राम राम, नमस्कार. लाईव्ह आल्याबद्दल आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. चौदाशेने खूप अवघड आहे, बरोबर आहे, चौदाशे रुपयेनेही खर्च निघत नाही म्हणताय, बरोबर आहे, शिल्लक तर सोडा. तर मित्रांनो चला आता खूप उशीर झालेला आहे, वाढू झाला, आपण लाईव्ह दाखवत होतो. ज्या शेतकरी पाहत आहेत त्यांनी लाईक करून घ्या. सत्यवान चौगुले खूप खूप धन्यवाद, तुम्हालाही खूप खूप धन्यवाद. ओके.